राज्याचे कर्तबगार तडफदार मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे हे काल जालना जिल्ह्यात आले होते. वेगवेगळे कार्यक्रमही झाले. जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक झाली. या बैठकीमध्ये जिल्ह्यामध्ये गेल्या 5-10 वर्षात जे शेतकऱ्यांचे प्रकरणं न्यायप्रविष्ट आहेत, प्रलंबित आहेत, हे सर्व प्रकरणं तातडीनं निकाली काढा अशा प्रकारच्या सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. जिल्ह्यामध्ये घरकुलांना मोफत वाळू देण्याच्या संदर्भातल्या सूचना प्रशासनाला दिलेल्या आहेत. जिल्ह्यामध्ये पांदन रस्त्याचा विषय आम्ही काढला. पांदन रस्त्यासाठी निधी उपलब्ध करून देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. शेतीत जाणारे रस्ते करण्याच्या संदर्भात त्यांनी भूमिका मांडली. जालना जिल्ह्यामध्ये जी 2023-24ला अतिवृष्टी झाली, यामध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. शासनानं नुकसान भरपाई दिली, मात्र घनसावंगी आणि अंबड तालुक्यात 100 कोटीचा घोटाळा झाल्याच्या तक्रारी शेतकऱ्यांनी माझ्याकडे केल्या होत्या. काही पदाधिकाऱ्यांनी तक्रारी केल्या होत्या. मी शासनाकडे तक्रार केली. विधानसभेत चर्चा झाली. चौकशी समितीनं चौकशी केली. पहिल्या चौकशी समितीच्या बैठकीमध्ये जिल्हाधिकारी यांनी सांगितलं 79 कोटीचा घोटाळा झाला. दुसऱ्या मीटिंगमध्ये सांगितलं 60 कोटीचा घोटाळा झाला. तिसऱ्या मीटिंगमध्ये सांगितलं 42 कोटीचा घोटाळा झाला. नेमकं घोटाळा किती झाला, वेगवेगळे आकडे येत आहेत. मी हा प्रश्न माननीय मंत्री महोदयांच्या लक्षात आणून दिला, मात्र प्रशासनाकडे याचं उत्तर नव्हतं, त्याचं उत्तर मिळालं नाही. या संपूर्ण घोटाळ्यामध्ये 2 तहसीलदार घनसावंगी, अंबड, तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक अशा प्रकारची चौकशी झाली. जे जे लोक यामध्ये दोषी आहेत, ज्यांनी भ्रष्टाचार केला, शेतकऱ्यांचे पैसे खाल्ले, यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करा अशी माझी मागणी होती. मंत्री महोदयांनी काल मागणी मान्य केली. जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांना कडक शब्दात सूचना दिल्या की तातडीनं FIR करा, गुन्हा दाखल करा आणि यांना जेलमध्ये टाका.